नमस्कार, मी swara. आज तुम्हाला आंब्याचा Shira बनवून दाखवते. झटपट होणार आणि खूप कमी साहित्यामध्ये खूप छान लागते चवीला. आता या ठिकाणी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि आंब्याचा गर काढून घेते मी एक वाटी. आता या ठिकाणी आंब्याचा गर काढून घेतलेला आहे एक वाटी बघा. आता कढई ठेवलेली आहे मी, त्यामध्ये एक चमचा तूप. आता त्यामध्ये हे ड्रायफ्रूट थोडे फ्राय करून घेते. आता हे झालेले आहे, काढून घेते मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा इथे ड्रायफ्रूट. आता त्यामध्ये हे रवा भाजून घ्यायचा छान. आणि एका वाटीचा Shira भरपूर होतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे रवा घ्या, किती लोकांसाठी बनवायचा आहे. परत तूप टाकते मी 2-3 चमचे. आता हे छान भाजून घेते मी वास सुटेपर्यंत. गॅस कमी ठेवलेला आहे, गॅस वाढवायचा नाही. आता या ठिकाणी रवा भाजलेला आहे, सोनेरी कलर आला पाहिजे इथपर्यंत भाजून घ्या कमी गॅसवर. आता त्यामध्ये दूध, आता यामध्ये 3 वाट्या दूध टाकलेलं आहे. एका वाटीला 3 वाट्या खूप होते दूध. त्यामध्ये आवडीनुसार साखर, विलायची. यामध्ये थंड दुधाचा वापर करायचा नाही, गरम करून घ्या दूध, नॉर्मल असेल तरी चालेल. आता त्यामध्ये आंब्याचा गर टाकून घेते. आता छान एकजीव करून घेते. आता या ठिकाणी बघा किती छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यावरून तळून घेतले ड्रायफ्रूट. आता झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेते. बघते मी, हे बघा मस्तपैकी वाफ निघालेली आहे. तुपाचा वापर जास्त करा यामध्ये, अर्धी वाटी केली तरी चालेल. मस्त झालेला आहे Shira. आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी. एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्यावरून ड्रायफ्रूट बघा कलर किती सुंदर दिसते. यामध्ये केसर वगैरे काही टाकलेलं नाही आहे मी. आंब्यामुळे कलर खूप छान आलेला आहे शिऱ्याला. नक्की ट्राय करा आणि तुपाचाही जास्त वापर करा यामध्ये, काही हरकत नाही. झटपट होणारा Shira दाखवलेला आहे मी. नक्की आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.